नमस्कार सर्वांना. मित्रांनो, उद्या शनिवार दोन मार्च दोन हजार चोवीसला आपल्या मार्केटचं एक लाईव्ह सेशन होणार आहे. लाईव्ह सेशन म्हणजे सॅटर्डेला आणि संडेला मार्केट नॉर्मली बंद असते, बट उद्या मार्केट चालू राहणार आहे. त्याचं कारण असं आहे की दोन हजार एकवीसला दोन हजार एकवीसला एक्सचेंजने एक कमिटीने एक साईट बनवली. वेबसाईटवरती त्यांचं एक डिस्कशन चालू झालं डायजेस्टर मॅनेजमेंटसाठी. डायजेस्टर मॅनेजमेंट म्हणजे काय असते? डायजेस्टर मॅनेजमेंट की जर आपलं जे रेग्युलर प्रायमरी जे पोर्टल आहे ज्याच्यावरती आपण काम करतो, एन एस सी आणि बी एस सी, जर त्याच्यावरती काही सायबर अटॅक झाला, सर अचानकपणे जर त्याच्यावरती काही बिघाड झाला किंवा काही सायबर अटॅक जर झाला तर त्याच्यापासून कसं वाचायचं किंवा ते मॅनेज कसं करायचं, त्याला म्हणतात डायजेस्टर मॅनेजमेंट. सो दोन हजार एकवीस पासून डायजेस्टर मॅनेजमेंटच्या पोर्टलवरती काम चालू झालं आणि त्याच्यावरती एक ट्रायल म्हणून उद्या त्याच्यावरती काम होणार आहे. ते पोर्टल पूर्ण रेडी झालेलं आहे. मागील दोन आठवड्याच्या शनिवारी ते काम होणार होतं, म्हणजे त्याच्यावरती ट्रायल होणार होती किंवा टेस्टिंग होणार होती, बट ते काही कारणामुळे पुढे ढकलण्यात आलं. सो ते जे डायजेस्टर मॅनेजमेंटची जी पोर्टल आहे किंवा जी साईट आहे त्याच्यावरती उद्या ट्रेडिंग होणार आहे. आता ते कसं होणार आहे, सकाळी दोन सेशनमध्ये काम होणार आहे. एक नॉर्मली सव्वा नऊ ते सव्वा दहा वाजता होईल मार्केटमध्ये काम एक तासासाठी. जे पहिला एक तासाचं जे काम आहे मार्केटमध्ये ते प्रायमरी वेबसाईटवरती किंवा प्रायमरी पोर्टलवरती होईल, जे आपण रोज जसं रेग्युलर करतो त्याप्रमाणे. आणि दुसरा जो सेशन आहे दुसरा जो सेशन आहे त्याच्यामध्ये त्या पोर्टलवरती काम होणार आहे, म्हणजे डायजेस्टर मॅनेजमेंटच्या. हे एक से एक्सचेंज एक सर्क्युलर पण काढलेलं आहे त्याच्या संबंधित आणि एक्सचेंजवरती माहिती पण अवेलेबल आहे एन एस सीच्या पोर्टलवरती की कशा किती वाजता काम होणार आहे. तर जर इथं बघा, जो प्रायमरी सेशन आहे पहिला पहिला सेशन एक सव्वा नऊ ते दहा वाजताचा असणार आहे आणि दुसरा जो सेशन आहे मार्केटचा तो होणार आहे साडे अकरा ते साडेबारा वाजेपर्यंतचा. ओके, सो या टाइमात आपण मार्केटमध्ये काम करू शकतो. यामध्ये सेटलमेंटचा पिरियड वगैरे जे राहणार आहे याची पूर्ण नियमावली, पूर्ण जे रूल्स आहेत ते पोर्टलवरती दिलेले आहेत. या शीटची जी लिंक आहे, ही शीट जी आहे मी खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये अटॅच करत आहे, तुम्ही एकदा ती चेक करू शकता आणि तुम्हाला पण पूर्ण सर्क्युलर वाचल्यानंतर आयडिया येईल की हे कशामुळे एक्सचेंजनं हा एक स्पेशल ट्रेडिंग सेशन अरेंज केलेला आहे. व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला चांगली वाटली असेल तर सर्वांना शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. Thank you so much.